कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. मेहकर तालुक्यातील बेलगावमध्ये तुळजाई इन्फ्रास्ट्रक्चर जलजीवन मिशन त्यांच्या मार्गदर्शनाखाली बेलगाव ग्रामपंचायत आणि गावातील नागरिक यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. ग्रामीण भागात पाणी टंचाई न होण्यासाठी हा शासनाचा निर्णय आहे. ग्रामीण भागात नळ जोडणी आणि प्रत्येक कुटुंबाला मिळणारं नळ कनेक्शन या हेतूने शासनाने हे पाऊल उचललेलं आहे. सामान्य आणि गरजू कुटुंबातील नागरिकांना पाण्यापासून खूप त्रास होत असल्याने अतिशय उन्हातानात आपले लहान लहान चिमुकले आणि घागरी डोक्यावर घेऊन तलावावर आणि विहिरीवर थोड्या थोड्या पाण्यासाठी जावं लागतंय. त्यामुळे शासनाने शहरी आणि ग्रामीण भागात जलमिशन योजना राबवण्यात येत आहे. त्यामुळे सर्वसाधारण व्यक्तींना पाण्यापासून वंचित राहू नये यासाठी शासनाने जलमिशन योजनेवर भर दिली आहे. त्यामुळे बेलगावमध्ये ग्रामपंचायत सरपंच सौ विमलताई अर्जुनराव वानखडे यांच्या पुढाकाराने आणि गावातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी या तत्पर असतात. त्यामुळे तुळजाई इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने काम घेतलेले आहे. अतिशय चांगल्या प्रकारे कामाचे दर्जा आणि नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची टाकी भव्य दिव्य उत्तम क्वालिटी या दर्जाची देऊ आणि गावातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. या ठिकाणी डॉक्टर केशव अवचार, नंदकिशोर निकस, भाजपचे बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष अर्जुनराव वानखेडे, भाजपचे सहयोजक पदी राजेश वानखेडे, माजी सरपंच डी आर वानखडे, हिम्मतराव देशमुख, मनोज वानखेडे, विठ्ठल वानखेडे, दिनकर मैद, प्रशांत हिवाळे, केशवराव वानखेडे, ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील नागरिक उपस्थित होते.
आज बेलगाव पाणी पुरवठा योजना या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित बेलगाव नगरीचे सरपंच वानखेडे मामा, ठेकेदार राजूभाऊ वानखेडे, सर्वांचे नावं थोडंसं प्रतिष्ठित तोलामोलाची आणि गणमान्य मंडळी, उपस्थित पत्रकार बांधव आणि सर्व सहकारी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत पाणी पुरवठा योजना तुमच्या गावासाठी मंजूर झालेली आहे आणि या योजनेचं काम तुळजा इन्फ्रास्ट्रक्चर ही जी आमची कंपनी आहे त्याचा ठेका आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि राजूभाऊन सांगितलं की त्या ठिकाणी एक तीस बाय साठची प्रचंड मोठी विहीर, त्यानंतर एम जे पीच्या माध्यमातून गावापर्यंत पाणी पुरवठा, या ठिकाणी एक पंचेचाळीस हजार लिटरची सुसज्ज अशी टाकी आणि संपूर्ण गावामध्ये विस्तारीकरण, म्हणजे प्रत्येक घरापर्यंत पाणी जाईल एवढी तरतूद निधीची त्या ठिकाणी शासनानं आपल्याला केलेली आहे. त्याने सांगितलं की नरेंद्र मोदीचे स्वप्न होतं की प्रत्येक घरापर्यंत स्वच्छ पिण्याचं पाणी गेलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी एवढा मोठा निधी प्रत्येक गावाला त्या ठिकाणी दिला. आणि ज्या ज्या गावांना पाणी पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत त्या त्या ठिकाणी ह्या योजना प्रचंड प्रमाणामध्ये सध्या चालू आहेत. आपल्याही गावाला त्याचा लाभ मिळाला आणि योगायोगानं तुमच्या गावामध्ये येऊन आम्हाला काम करण्याची त्या ठिकाणी आज संधी मिळत आहे. योजनेमध्ये इस्टिमेट चांगला आहे, कुठेही पैशाची कमतरता नाही, त्यामुळे सर्व काम आम्ही क्वालिटी करणार आहोत. फक्त क्वालिटी काम करताना आम्हाला तुमच्या गावकऱ्यांचं सहकार्य आणि साथ त्या ठिकाणी वेळोवेळी लागणार, कारण आपल्या शेतातून पाईपलाईन आणायची आहे, कुठं रस्ता फोडायचा आहे, कोणाच्या तिथं कुठं काही चढ असेल उतार असेल, कुठं कडक लागेल नरम लागेल, कोणाच्या काही येताना जाताना रस्ता रस्त्यामध्ये काही समजा कुठं कोणाचं पीक उभं असेल तर प्रत्येक कोणाचं आपल्याला एक रुपयाचं सुद्धा नुकसान त्या ठिकाणी करायचं नाही. आणि येत्या तीन महिन्यामध्ये म्हणजे पाणी पडायच्या आत डिस्ट्रीब्युशन सिस्टीमसह आम्ही तिन्ही कामं एक सोबतच सुरू करत आहोत. तिकडे पाण्याची टाकी, तिकडे विहीर आणि पाईपलाईनचं काम, आणि इथपर्यंत पाणी आल्यानंतर लगेच गावातलं विस्तारीकरण वितरीकरण, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला क्वालिटी काम करून दिल्यानंतर चांगल्या पद्धतीनं चालवून दाखवल्यानंतरच तुम्हाला हँडओव्हर करून देणार आहोत. परंतु हे करताना जसं तुम <clears throat> तुम्हाला सांगितलं की गाव करी ते राव न करी, त्यामुळे तुमच्या सहकार्याशिवाय हे काम पूर्ण होणं कदापि शक्य नाही. त्यामुळे माझी तुम्हाला नम्र विनंती एवढीच आहे की जेव्हा जेव्हा आम्हाला कुठे गाडी अडचण येतील, सरपंच साहेब तुम्ही असतील, तुमचे ग्रामपंचायत सदस्य असतील, गावकरी असतील, तर गावातील गणमान्य लोक असतील, आम्ही तुमच्याकडे वेळोवेळी मार्गदर्शनासाठी आमच्या अडचणी घेऊन येऊ.
या गावामध्ये जी पाण्याची समस्या होती ती अतिशय भीषण होती. याच्या अगोदर आपण बऱ्याच नळयोजना झाल्या, बऱ्याच पाहिल्या, पण त्या पाण्याचा पाठपुरावा करूनही गावाला पाणी मिळालं. योजना डॉक्टर साहेब आपल्या योजना भरपूर झाल्या, पण गावात पाणी मिळालं. ही शोकांतिका आमच्या गावची.
आणि आज आपल्याला या योजनेमधून पूर्ण गावाला पाणी मिळेल अशी ही योजना नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून ही योजना पूर्ण भारतामध्ये राबवण्यात येत आहे आणि त्या योजनेचा लाभ आपल्याही गावाला मिळत आहे, हे आपलं भाग्य. या योजनेमध्ये जे कामं आहेत, या योजनेमध्ये एक आपल्या कुक्षाच्या धरणाची तिथे एक विहीर आहे, त्याच्यानंतर त्याची पाईपलाईन आहे, एक टाकी आहे, त्याच्यानंतर गावामध्ये जे विस्तारीकरण डिस्ट्रीब्युशन ज्याला म्हणतो आपण ते या माध्यमातून सर्व कामं, म्हणजे असं एकही काम नाही की बुवा ही इथं टाकी पाहिजे होती, इथं पाईप पाहिजे होता, इकडं या गावाला या या वार्डामध्ये पाईपलाईन कमी झाली, असा कुठलाही प्रश्न या योजनेमध्ये राहणार नाही. संपूर्ण काम हे या योजनेच्या माध्यमातून होणार आहे आणि आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. हे एवढं मोठं काम आपल्याला आलं. आपले सरपंच अर्जुनदादा.
प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर. Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.